राजकारण असो वा जनतेच्या समस्या, प्रत्येक क्षणावर लक्ष ठेवणारा एकच चॅनल, Maharashtra Live News.
गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुक्यातील सौंदळ ग्रामपंचायत येथे उपसरपंच रोशन शिवणकर, काही सदस्य यांनी ऑक्टोबर 2024 मध्ये ग्रामपंचायतीचे कामात अनियमितता होत असल्याची तक्रार गटविकास अधिकारी यांच्याकडे केली होती. मात्र चौकशी होत नसल्याने उपसरपंच यांना उपोषणाचा मार्गसुद्धा अवलंबला. यानंतर चौकशी करण्याचे आश्वासन मिळून सुद्धा चौकशीला आढेवेढे घेतले जात असल्याने उपमुख्य कार्य अधिकारी गोंदिया यांना निवेदन देऊन व भेट घेऊन चर्चा केल्यानंतर त्यांनी गटविकास अधिकारी सडक अर्जुनी यांना चौकशी करण्यासंबंधी पत्र दिले. मात्र चौकशी होत नसल्याने उपसरपंच यांनी उपोषणाचा मार्ग अवलंबला. त्यानंतर चौकशी करण्याचे आश्वासन मिळाल्याने उपोषण थांबविण्यात आलं. मात्र आश्वासन फोल ठरल्याचे लक्षात येताच राजीनामा देण्याची चर्चा समाज माध्यमावर केली गेली. यामुळे गावकरी खडबडून जागे होऊन उपमुख्य कार्य अधिकारी यांचे दालन गाठून चर्चा केली. त्यानुसार 4 सदस्यीय चौकशी समिती नेमून चौकशी करण्यात आली. यामध्ये 1 ते 10 तक्रारीवर सखोल चौकशी अंती विविध लेखाशीर्ष अंतर्गत ग्रामपंचायतकडून करण्यात आलेल्या कामात मोठ्या प्रमाणात अनियमितता झाल्याचे आढळून आल्याने चौकशी समितीने अहवाल तयार करून उपमुख्य कार्य अधिकारी यांना सादर केला व यामध्ये 1,44,40,944 रुपयाची अनियमितता झाल्याचे अहवालात नोंदविले आहे. याकरिता सरपंच व तत्कालीन ग्रामविकास अधिकारी यांचे जबाबदारी व कर्तव्य नमूद असतानाही यांनी आपले जबाबदारी व कर्तव्य पार पाडल्याचे दिसून येत नाही, असे अहवालात नमूद केले आहे. यामुळे उपसरपंच रोशन शिवणकर यांनी पत्रकार परिषद घेऊन चौकशी अहवालाचे सविस्तर वाचन करून उपस्थितांसमोर मांडला. या दिवाळी मिलन व पत्रकार परिषदेला ग्रामपंचायत सदस्य, गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या संदर्भात आम्ही जो एल्गार पुकारलेला होता, त्या भ्रष्टाचाराविरुद्ध जो एल्गार होता त्याचा पुरावा म्हणजे चौकशी अहवाल आहे आणि चौकशी अहवालमध्ये सरपंच हर्ष मोदी यांनी भ्रष्टाचार केला आणि तो भ्रष्टाचार एकदम म्हणजे असं मोजक्या नाही तर जवळपास 1,44,40,944 रुपये इतका मोठा भ्रष्टाचार त्यांनी केला हे या ठिकाणी सिद्ध झालेलं आहे.
समोर तुमची काय भूमिका असेल?
आमची भूमिका अशी असेल की गावकऱ्यांचा जो पैसा ज्या सरपंचांनी लुबाडला त्या सरपंचांवरती अगोदर FIR करावं, त्याच्यानंतर जी काही ह्या सरपंचांनी जी काही लुटलेली रक्कम आहे ती ग्रामपंचायतला जमा व्हावी आणि यांच्यावरती कठोर कायदेशीर जे काही शिक्षा करता येईल ते शासनाने करावं.
तुम्हाला असं वाटतं की शासन त्याला पाठबळ देत आहे?
नक्कीच, कारण तो प्रत्येक भाषणामध्ये बोलतोय की खालपासून वरपर्यंत माझी सत्ता आहे, माझे कोणी काहीही करू शकत नाही, ज्यांची ताकद असेल त्यांनी माझ्या विरुद्ध भ्रष्टाचार सिद्ध करून दाखवावं, हा प्रत्येक भाषणात बोलतोय तो. आणि त्याच्यानंतर चौकशीला जर एक वर्ष कालावधी लागत असेल, जे कार्यवाहीला जर एक वर्ष लागला तर कारवाई करिता आणखी वेळ जाईल ही शंका आहे. म्हणूनच हा लढा जर ग्रामस्थांनी जर एकत्र येऊन लढला तर नक्कीच आपण यशस्वी होऊ आणि ह्या भ्रष्टाचारी सरपंचाला पदमुक्त करू असं मला वाटतं.
संताजी जगनाडे महाराज समाजामार्फत निर्मित जगनाडे महाराज पटांगणावर त्यांनी ओबीसीचा बदला समजून की तेली समाजाचा बदनाम समजून, बरबाद समजून की देवदास निंबेकरची बदनामी समजून काय उद्देश होता त्यांचा हे कळला नाही. त्यांनी प्रथमतः आठवडी बाजार त्या ग्राउंडवर नेण्याचा निर्धार केला, तो निर्धार पूर्ण झाला नाही, समाजाने विरोध केला. तर त्यानंतर माझा अपमान होत आहे म्हणून पुन्हा त्यांनी एक वर्षाच्या पूर्वी मंडई तिथे नेऊन लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला, परंतु तिथे सुद्धा तो असफल झाला. एवढ्यानेच त्यांची भूक भागली नाही तर
Maharashtra live news.